नमस्कार, मी ज्योती बरकले रेसिपीमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करते. चमचमीत मसाला वांग्याचा रस्सा कसा तयार करायचा, चवीला पण खूप मस्त लागतो. ही रेसिपी एकदा करून बघा. भाजी बनवण्यासाठी काय साहित्य लागतं ते आपण बघूया. इथे आपण पाव किलो काटेरी वांगी घेतली आहे. पाव कप सुक्या खोबऱ्याचा किस, मोठा टोमॅटो बारीक चिरला आहे, शेंगदाण्याचा कूट, बारीक चिरलेला कांदा, हळद, बारीक चिरलेली कोथिंबीर, 1 चमचा लाल मिरची पावडर, 1 चमचा धने पावडर, 1 चमचा जिरे, 2 चमचे गरम मसाला, पाव चमचा हिंग. इथे मी पाव किलो काटेरी वांगी घेतली आहे. वांगी चांगली कोवळी बघून घ्यायची आहे. थोडंसं मीठ लागेल. वांग्याचे काटे काढून घ्यायचे. वांग्याचे आपण सगळे काटे काढून घेतले आहे. वांग्याला मध्ये चिरून घ्यायचे. आतून एकदा चेक करायचं कीड नाही ना. उरलेली वांगी पण आपण अशीच कापून घेऊया. आपण देठ पण कट करून घेऊया. वांगी छान कोवळी पाण्यामध्ये टाकून ठेवूया. वांगी पाण्यात ठेवायची आहे, त्यात थोडं मीठ घालायचे. वांगी काळी पडत नाही. मीठ घालायचे. आपल्याला याचं करायचं आहे वाटण. खोबरं, कोथिंबीर, आलं लसूण. मिक्सरच्या भांड्यात आलं लसूण, सुकं खोबरं. इथे तुम्ही ओलं खोबऱ्याचा वापर केला तरीही चालेल. बारीक चिरलेली कोथिंबीर. पाणी न घालता जाडसर वाटून घेऊया. आपलं वाटण तयार झालं आहे. आपल्याला इथं काय करायचं आहे, बोटाला थोडंसं मीठ घ्यायचं आणि वांग्याला आतून चोळून लावायचं. याने काय होतं, वांगी आतून आळणी लागत नाही. बऱ्याचदा बघा वांग्याचा मसाला आपण खातो पण मुलं खात नाही, नाहीतर ते थोडंसं आळणी लागतं म्हणून. सगळ्या वांग्यांना आपण मीठ चोळून घेतले. भाजी करायची आहे त्यासाठी गॅसवरती कढई ठेवली आहे. त्यामध्ये घ्यायचं आहे साधारण 3 चमचे तेल.
लगेच भाजी करायला घ्यायची नाही, वांगी तेलामध्ये परतून घ्यायची. काही जण अगदी वांगी तेलामध्ये तळून पण घेतात, त्याची काही गरज नाही. वांगी छान अशी आपली परतून झाली आहे. तेल तापून द्यायचे. यामध्ये फोडणीसाठी मोहरी घालायची. मोहरी तडतडली की घालूया जिरे, हिंग, 3-4 कढीपत्त्याची पानं, बारीक चिरलेला कांदा. कांदा मऊसर होईपर्यंत परतून घेऊया. यामध्ये घालूया वाटण. तुम्हाला वाटलं वाटण खूप जास्त आहे तर कमी करू शकता. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. टोमॅटो पण घालून घेऊया. त्यावरती थोडंसं मीठ घालायचं आहे. टोमॅटो लवकर शिजला जातो. याला पुन्हा चांगलं परतून घ्यायचं आहे 2 ते 3 मिनिटासाठी. वाटण आणि टोमॅटो चांगला परतला आहे. कांदा पण छान असा मौसूद झाला आहे. घालूया हळद, मिरची पावडर आणि कांदा लसूण मसाला. तुमच्याकडे जो मसाला तुम्ही वापरतात तो घातला तरीही चालेल. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामध्ये थोडं पाणी घालायचं आहे. मसाले जळत नाही आणि चांगले शिजले जातात. थोडी कोथिंबीर घालून घेऊया. यामध्ये घालायचे फ्राय करून घेतलेली वांगी. चवीप्रमाणे मीठ घालून घेऊया. 2 मिनिटासाठी परतून घ्यायचे. 2 मिनिटासाठी परतून घेऊया. गॅस कमी करायचा आहे आणि याला अगदी 2 मिनिटासाठी वाफून घ्यायचे. मसाले या वांग्यामध्ये मुरून जातात. मिक्स करून घेऊयात. आपण याचा रस्सा करतोय. यामध्ये घालायचं आहे गरम पाणी. पाणी घालायचं नाही, भाजीची चव बिघडते. तुम्हाला जास्त रस्सा घट्ट पाहिजे असेल तर त्याप्रमाणे तुम्ही पाणी वाढवू शकता. गॅस मोठा करूया. यामध्ये घालू भाजलेल्या दाण्याचा कूट. मिक्स करून घ्यायचे. त्यामध्ये घालायचे धनेपूड, चव चांगली येते. मिक्स करायचे आणि उकळी आणायची. रशाला उकळी पण छान आली आहे. गॅस कमी करायचा आहे. याच्यावर अर्धवट झाकण ठेवायचे, पूर्ण झाकण ठेवायचं नाही.
वांगी छान अशी शिजली आहे. मस्त असा रस्सा तयार झाला आहे.
सर्वात शेवटी घालूया बारीक चिरलेली कोथिंबीर आणि गॅस बंद करूया.
इथे आपण मस्त चमचमीत वांगी मसाला रस्सा कसा करायचा तो बघितला आहे. ही रेसिपी तुम्ही कधी केली आहे का? कमेंट करून नक्की सांगा.